झालं रोल इथं.
जावेद साहेब, या आंदोलकांच्या भेटीसाठी तुम्ही आलेला होतात, काय त्यांची मागणी आहे आणि आपण काय तोडगा काढण्याचा प्रयत्न करताय?
PESA अंतर्गत खरं म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली या केंद्र सरकारने या PESA कायदा लागू केला, पण दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये नऊ जून एकोणीस दोन हजार नऊ साली जवळजवळ तब्बल बावीस वर्षांनी हा कायदा त्या ठिकाणी लागू झाला. हा कायदा लागू झाल्यानंतर दुर्दैवाने काही संघटना त्या ठिकाणी हायकोर्टात गेल्या. हायकोर्टाने हा नोकर भरतीचा इश्यू असल्यामुळे या सतरा संवर्ग पदाशी संबंधित असलेला इश्यू असल्यामुळे मॅटमध्ये पाठवला आणि मॅटनंतर मॅटने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये त्या ठिकाणी पुन्हा <clears throat> मॅटच्या बाजू मॅटचा सुद्धा निकाल आमच्या बाजूने लागला, परंतु त्या ठिकाणी पेसाच्या बाजूने लागला. त्यानंतर सुप्रीम कोर्टात संबंधित व्यक्ती त्या ठिकाणी गेली आणि या ठिकाणी सतरा संवर्ग पदं जी आहेत या सतरा संवर्ग पदांना या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या काही टेक्निकल याच्यामुळे त्या ठिकाणी त्याला स्थगिती आलेली आहे आणि त्यामुळे शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल किंवा त्या ठिकाणी ग्रामसेवक भरती असेल, नर्सेस असतील. आणि पेसाचा अर्थ असा की ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या ही पन्नास टक्केपेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के आरक्षण हे पाचव्या आणि सहाव्या सूचीप्रमाणे राज्यपालांनी तो अध्यादेश काढला आहे. परंतु <clears throat> मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काही टेक्निकल ग्राउंडवरती याला स्थगिती आहे आणि त्यामुळे नाशिक या ठिकाणी तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग पदातील या ठिकाणी वेगवेगळ्या आदिवासी समाजाच्या संघटना झिरवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे आदिवासी आमदार आणि खासदार <clears throat> या या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ही हे उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे डेप्युटी सी एम आणि आदिवासी सगळे लोकप्रतिनिधी या संदर्भामध्ये एक मंगळवारी त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहून या ठिकाणी ही जी PESA अंतर्गत जी भरती आहे ती भरती केली जावी अशा प्रकारे आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची या त्याचप्रमाणे या सगळ्या सतरा संवर्ग पदातील संघटनांच्या म्हणजे आपलं मागणी आहे. दुसरा त्याला एक पर्याय सुप्रीम कोर्टाच्या तीन राज्यांच्या त्या ठिकाणी विरोधात तीन राज्यांचा जो म्हणजे निकाल होता तो विरोधात गेल्यामुळे या ठिकाणी एक दुसरा पर्याय म्हणून एक कंत्राटी पद्धतीने जी काही शासनाने आता नोकर भरती करताय त्याच्याऐवजी कंत्राटीऐवजी त्या ठिकाणी एक मानधन मानधनावरती त्या ठिकाणी भरती करण्यात यावी अशा प्रकारे दोन पर्याय या ठिकाणी सुचवण्यात आलेले आहे. आणि त्या संदर्भामध्ये नाशिक या ठिकाणी मुलांनी एक बेमुदत अन्नत्यागचं त्या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये झिरवळ साहेब, त्याचप्रमाणे आदिवासी आमदार या ठिकाणी आणि लोकप्रतिनिधी आणि या सगळ्या संघटना या ठिकाणी एकत्रित आलेल्या आहेत.
सर, डीसीएम साहेबांची पण तुम्ही या विषयावर काल चर्चा केली होती, बसणार पण आपण बोललो आहोत. काय अ, तोडगा निघतोय एकूण?
एकूणच सगळं खासदार साहेबांनी जे सांगितलं त्या पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या आदिवासी संघटना आहेत.